येवला तालुक्यातील बोकटे येथे वादळी वाऱ्याने मोठं नुकसान केलंय. वादळात झालेल्या नुकसान भरपाईसाठी माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्याकडे मकरंद सोनवणे यांनी मागणी केली आहे. येवला तालुक्यातील बोकटे येथे दुपारी तीन वाजेच्या सुमारास पश्चिमेकडून पूर्वेकडे अचानक तीव्र वादळ सुटल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या वादळामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी अनेक ठिकाणी झाडे पडून बोकटे गावातील हितेश दाभाडे यांचे हार्डवेअर, पोपट दाभाडे यांचे वेल्डिंग वर्कशॉप, आदित्य ॲग्रो इंजिनिअरिंगचे दुकाने ही लिंबाच्या झाडाखाली दाबले गेली. भाऊसाहेब दाभाडे यांचा जनावरांचा गोठा, सुभाष काळे यांची चाळ, जनावरांचा गोठा, दाभाडे यांचे जनावरांचे शेड तर अनेक ठिकाणी घरांचे पत्रे, चाळीचे पत्रे उडून नुकसान झाले. जनावरांचे गोठे बोकटे परिसरामध्ये भुईसपाट झाले तर विजेचे अनेक पोल पडल्याने वीज पुरवठाही काही काळ खंडित झाला होता. बोकटे येथील सरपंच प्रताप दाभाडे, पोलीस पाटील सुरेश दाभाडे, तलाठी भागवत मॅडम, कृषी सहाय्यक ठुबे यांनी तातडीने बोकटे येथील पंचक्रोशीत घटनास्थळी धाव घेतली. तसंच नुकसानग्रस्त भागात पाहणी करून आर्थिक मदतीसाठी पंचनामे केले. महावितरण कंपनीचे उपअभियंता पाटील, सहाय्यक अभियंता देवरे, वायरमन आढाव यांनी तातडीने बोकटे परिसरातील अनेक ठिकाणी पडलेले पोल काढून नवीन पोल बसवले. विस्कळीत झालेला वीज पुरवठा या ठिकाणी सुरू करण्यात आला. तसेच नुकसानग्रस्त कुटुंबियांचे सरपंच प्रताप दाभाडे यांनी पंचनामे करून घेतले. क्रेनच्या सहाय्याने दुकानावरील झाडे काढण्यासाठी मदत करण्यात आली. अंदरसूल उपबाजार समिती सभापती मकरंद सोनवणे यांनी बोकटे, देवळाणे, दुगलगाव परिसरातील नुकसानग्रस्त ग्रामस्थांसाठी माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांच्याकडे आर्थिक मदतीसाठी मागणी केली. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.